नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. ते मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आज आवक सहा हजार एकशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्रा बाराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे दहा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे जुन्नर आळेफाटा येथील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.